नमस्कार महाराष्ट्र, welcome to my channel.
नमस्कार Maharashtra.
आज आपण इथे घेतलेला आहे 2 कप रवा आणि त्याच्यासाठी आता एक वाटी 1.5 वाटी आपण दूध घालायचं आहे रवा भिजत घालण्यासाठी. रवा केक करायचा आहे आपल्याला इथं मस्तपैकी. आता हा जो रवा आहे तो आपण एक 10 मिनटं भिजत घालायचा आहे दुधामध्ये. आता हे अर्धा कप अर्धी वाटी दूध मी परत याच्यात ॲड करते आणि याला चांगलं भिजू द्यायचं एक 10 मिनटं आणि याला आपण झाकण ठेवून देऊया. आता याच्यासाठी आपल्याला 1 वाटी साखर, 1 वाटी दही, इनो, 1 छोटी वाटी मैदा, इसेन्स आपल्याला फ्लेवरसाठी लागणार आहे, बटर आहे, दूध पावडर घेतलेली आहे, मिल्क पावडर, थोडं तेल लागेल आपल्याला 2 पळी. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आता आपण 1 वाटी साखर, 1 वाटी दही, इसेन्स थोडंसं आपण घेतलेलं आहे, 1 चमचा मिल्क पावडर, छोटी वाटी मैदा आहे, एकदम छोटे, एक 4 चमचे मैदा येईल आपल्याला त्याप्रमाणे. आणि ही 2 पळी माझी छोटी मेजरची आहे, ती आपण तेल याच्यात ॲड केलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये मिक्स करून घेऊयात. आता हे जे रवा आपल्याला मस्त भिजून झालेला आहे. आता हा जो मिश्रण आपण मिक्सरमध्ये वाटलेला आहे साहित्य, ते सगळं आपण या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नक्की तुम्ही माझी रेसिपी ट्राय करा. आता हे सगळं मिश्रण आपण एक जीव करून घेऊया, म्हणजे केक आपला एकसारखा छान फ्लफी होईल. मधल्या वेळेत मुलांसाठी आपल्याला हा रवा केक उन्हाळा सुट्टीसाठी मग नक्की ट्राय करा. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण बटर ॲड करूया. हे बटर आहे आपल्याकडं, कोणतंही तुम्ही अमूल बटर, न्यूट्रीलाईट किंवा डिलिशियस पण मिळतं, ते बटर मी घातलेलं आहे. आता हे बटरसुद्धा आपण या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊया. नक्की आधीमध्ये हे रवा केक बनवून मुलांना देत जा. आता उन्हाळा सुट्टीमध्ये मुलं घरी असल्यामुळं आधीमध्ये अशी रेसिपी मुलं मागतील. आता आपण याच्यामध्ये इनो आहे, इनो पाकिट आपण फुल टाकणार आहोत आणि त्याच्यामुळं आपलं फर्मेंट होईल, मस्त असं फ्लफी होईल केक. आणि याच्यात आपण ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, थोडंसंच, आणि आपला इनो ॲक्टिव्ह होईल. आणि मग सगळं मिश्रण पुन्हा याच्यामध्ये इनोचं या पिठात मिक्स करून घ्यायचं आहे.
आता एक टीन आहे माझ्याकडे केकचा, मस्त असा आता आहे फ्लफी झालेला आहे, ॲक्टिव्ह झालेला आहे आपला इनो याच्यात. आता केकच्या टीनला आपण तेल आणि बटर पेपर लावून ठेवलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण रवा केकचं याच्यात ओतून घ्यायचं आहे. मस्त छान रवा केक लागतो, नक्की ट्राय करा. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. खाली एक दोनदा टॅप करायचं आहे आपल्याला. आणि टुटी फ्रुटी आहे आपल्याकडे, टुटी फ्रुटी, चेरी ही सगळी केकच्या वरती आपण गार्निशिंगला टाकणार आहोत सजावटीसाठी. आता आपण हा केक काय तो बेक करायचा आहे गॅसवरती मंद आचेवर. एक 30 मिनिटात आपला हा केक बेक होईल. गॅसवर आपण एक पातेलं ठेवलेलं आहे, त्या पातेल्यात मी गरम करत ठेवलेलं आहे. त्या पातेल्यात आपण आता हा केक आहे तो एक 30 मिनटं बेक करायला ठेवूया. छान मस्त बेक होईल. आता ह्याच्यावर आपण एक 30 मिनटं झाकण ठेवून देऊया पातेल्यावर. पहा आता 30 मिनटातच आपला केक छान बेक होईल. 30 मिनटं झालेली आहेत पहा. आता हा केक मस्त आपला खायला रेडी झालेला आहे. थंड झाला की आपण ह्याचा कट तुम्हाला मी केक करून दाखवणार आहे. थोडा आता हा गरम आहे, थोडा आता मस्त असा हा केक छान मस्त बनवून तयार आहे. कट करून दाखवते मी तुम्हाला हा केक. पहा एकदम छान रवाळ असा हा सॉफ्ट मऊ केक तयार झालेला आहे. माझी नक्की रेसिपी एकदा ट्राय करा, खूप छान होतो खायला. एकदम बेकरीसारखा घरच्या घरी केक बनवून तयार आहे. Thank you.